येतो मी, येतो येतो येतो. येईन बाई, येतो मी. चालली मी आता. हो ना बापा, लय नुकसान झालं बाई. सांग आता, कसं काय अचानक? अन हरी, शोभा, अरे तुम्ही जा ना सांग. एकट्या बाईले पाठवता काय? एवढं नुकसान झालं त्या बाईचं, चांगलं लागते काय? जाय हरी, जाय त्या बाई संग जाय. काय काय जायलं, काय काय नाही. हा, अन एकटा अशीन तो पोरगा तिथं मनोहर, एकटा पडला अशीन. हं? त्याच्या पाठीशी कोण उभा आहे? आपलं आपलं कर्तव्य बनते बाबू. साया आहे तुझ्या शेवटी, साळा आहे, बायकोचा भाऊ आहे, जवळ आहे तू मोठा धाटा. जाय तू जाय. काय लागते काय नाही त्याले, हं? पाय जरा, काही मदत लागते का नाही लागत पाय, नाही तर आपल्या घरी घेऊन ये.
माया मनातलं बोलली आई तू. कसं आहे, संकट आलं त्याच्यावर आता, तर आपण त्याच्या पाठीशी उभं राहणं जरुरी आहे. बरोबर आहे. संकटाच्या काळी नातेवाईक नाही उपयोगात पडले तर काय कामाचे नातेवाईक? बरोबर बोलली तू. आणि तो काही दूरचा नाही आहे ना, सक्का भाऊ आहे शोभाचा. बरोबर बोलली शोभा, आपण दोघंही चालू.
हा, जाऊ द्या ना आता, जाते एकटी आई, काय मग मागून जाऊ आपण. नाही व, काही बोलतो काय? ती आईला एकलीला पाठवतं? नाही नाही नाही, बरं नाही लागत. मीच आली असती, पण आता बाया तीन बाई घरात आहे, मी काही येत नाही. हा, तुम्ही दोघं जण जा. शोभा, काम पडलं तर राहायचं तिथं. आणि हरी, काही पैसे असले घेऊन जा बाबू संग. कसं काय काय झालं बाबू, काय काय नुकसान झालं त्याचं? हा, कुठं खाऊन राहिले, कुठं झोपून राहिले, कुठं कसं काय राहून राहिले, हो पाहून ये, तू डोळ्यानं पाहून ये. कशी हो शोभा? हा, भाऊ आहे ना तुझ्या सगळा. आणि जा आता तिघही जण जा बापा, तो लय फोन करून राहिला. काय माझी सासू किती चांगली आहे खरंच. चांगल्या लोकांचे विचार चांगलेच असतात बरं आहे की नाही? कसं आहे, एवढा बा मायना घात केला त्याला माहीत नाही, पण तरी बी त्याचा स्वभाव चांगलाच आहे. आणि माई माय पाय उघडले का बा माझे डोळे अजून बी. बरं चला मग, पाहू काय आहे काय नाही तर चला. काय होऊन बसलं वय हो, त्याचं नव्हतं झालं. एक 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 वस्तू बी नाही राहिली शिल्लक, सगळं जाऊन राख राख रांगोळी झाली सगळ्या संसाराची आपल्या. कसं कसं झालं होय अचानक?
काही समजून नाही राहिलं मला. हे अचानक कसं काय आग लागली, आपण काय काही समजून नाही राहिलो. काहीच नाही शिल्लक राहिलो.
कोणाच्या बाबाचे फळं भोगून राहिलो आपण हेच नाही समजत मला तर. आता आता कसं हो? आता कसं?
आता जसं देवाची मर्जी तसं.
का हो? तुमची आई नाही आली? आ, तुमच्या आईला फोन नाही केला का तुम्ही?
अव, किती फोन केली मी बाईच्या घरी, येऊन राहिली ना बाई, बापू, आई येऊन राहिली.
हो काय? काय बाबा, काय कसं करू काही समजत नाही. कुठे राहता, पावसाळा लागते आता, कसं घर बांधा, पैसा नाही, अडका नाही, सगळं संपलं हो आता, काहीच नाही राहिलं.
असं नको धीर सोडू जानकी. तुझ्या धीर सोडला तर मी काय करा? असं नको, असं म्हणून थोडी चालते. आपल्याला हिंमत ठेवा लागेल, आपल्याला हिंमत ठेवा लागेल जानकी. हिंमत ठेवूनच सगळं काही होते या दुनियेत. हिंमतच्या भरोशावर तर ही दुनिया चालते. हिंमत नको हारू. आपण वाचलो हीच लय मोठी गोष्ट आहे. आपण वाचलो तर आपण डबल सगळं आपलं आशियाना बनवू. जाऊ दे, जे गेलं ते आपल्या नशिबात नव्हतंच.
काही बोलता काय हो? येत काय झालं नशीब, येत कायच नशीब आलं, एक दुर्घटना घडली आपल्या संग. आत्या बाई, आत्या बाई, काय झालं बाई? हा, कसं काय झालं हे? आणि तू कुठे गेली होती? एवढी आग लागली होती तर? आत्या बाई, आम्ही वावरात जायला होतो. आता माय, कसं झालं माई? आ, मी गावाला गेली तर तुला घर सांभाळता नाही आलं जानके. सगळी आग लावून टाकली घराले, तर नुकसान नुकसान केलं. म्या काय हातानं केलं काय आत्या बाई? तुम्ही मला बोलून राहिले तर मी हातानं केलं? हातानं काय केलं? हातानं केल्यासारखं झालं नाही. लक्ष ठेवावं लागते घरात. इतके वर्ष झाले, काही झालं का कधी? हा, आता कसं काय झालं मग? आत्या बाई, होणारी घटना काय सांगून होत असते काय? आई, तू तिले काय लय बोलून राहिली? कशी आहेस तू? जाऊ दे जानकी, झालं ते झालं, आता टेन्शन नको घेऊ. आणि का रे बाबू मनोहर, लेकरं रे, लेकरं कुठे आहेत?
बाई, लेकरं त्या रामराव काकाच्या घरी आहेत. आम्ही बी तिकडंच होतो बापा कालपासून. आता आलो इकडे. येऊ दिलं नाही आम्हाला त्या काकानं आणि त्या काकून. पण म्हटलं चला, काय हाती लागते तर पाहू म्हटलं, काही दिसते काय, काही वाचलं असेल काय. पण काहीच नाही बाई, काहीच नाही. सगळी राख रांगोळी झाली. होऊ दे, होऊ दे, काही टेन्शन नको घेऊ. काय पाय गड्या, जाऊ दे. काय होतं झालं, वस्तू जायला म्हणा, घरातल्या नुकसान झालं, पण जाऊ दे, याच्यातून मार्ग निघतेच आता. आणि हिंमत ठेव आता, तू हिंमत ठेव. हा, हिंमत ठेवून जगा लागेल ना आता. आता मग राहायचं व्यवस्था कशी काय? राहायचं कुठं मग आता? भांडे कुंडे काही जे भांडे वाचले असतील स्टीलचे गिलचे तर ते घेऊन घे. हं? काही कुठे या गावात कुठे राहायची व्यवस्था अशी खोली गेली तर मग पाय, नाही तर मग चल आपल्या घरी. नाही बापू, तिकडे तुमच्या घरी येऊन काय करू मी? 4-8 रोज राहीन, अजून मला इकडेच यायला लागेल. आता पेरण्या पाण्याचे दिवस आहेत. राहायची व्यवस्था पाहू बापू आता. हाय तशा घर आहेत लोकांचे. आता खेडगाव म्हटल्यानंतर माझे संबंध चांगले आहेत बापू लोकांसंग. मला भाडं द्यायची बी जरूरत नाही आहे. फक्त मला टेन्शन आलं ते म्हणजे फक्त घर बांधायचं. टेन्शन नको घेऊ, टेन्शन घेऊ नको. काही गावकरी लोकांचं काही ग्रामपंचायतमधून इकडून तिकडून पाय कुठे मदत भेटत असेल तर, नाही तर मग मी आलो. टेन्शन नको घेऊ, मी करीन तुला मदत. बांधून घे तू घर, घर बांधून घे. सध्याची 2 रूम बांधून घे. नाही बाप्पू, तुम्ही जे म्हटलं तेच लय झालं बाप्पू माझ्यासाठी. राहू द्या आता. नाही नाही, मला नाही पाहिजे मदत. मी करतो बाप्पू काहीतरी, माया माया करतो मी.
आता जवाई बुवा म्हणतात करतात मदत, तर काय हरकत आहे घरी? हा, आता कुठे मदत करशील तू तुझी सोय? आणि जवाई बुवा आता देतात तर आहे त्याच्या घरी भरपूर आहे म्हणून म्हणतात ते करतो मदत, मग काऊन मागे सरतो?
काही बोलते काय बाई? आ, काही बोलतं काय? जोपर्यंत आपल्याच्यानं होते तोपर्यंत आपण करावं, नाही झालं त्या दिवशी आहेतच मग ते.
काय बापा तू काय करशील? वाचू शकला नाही तू, करशील काय? पाहिजे म्हणा काय करायचं ते तर. आता राहायची व्यवस्था कशी करतो? कुठे जाऊ मी राहायला? कुठे झोपू मी? कुठे खाऊ?
थांब नाही जरा, आ करतो ना व्यवस्था, थांब जरा शिक.
मनोहर, एखादं घर पाय बाबू, घर पाय. आणि जानकी चाल, तू आमच्या संग चाल. हा पाय तिथं खोली गेली, चाल आपण काही भांडे कुंडे जे लागतात तुले रोजच्या कामाचे ते घेऊन देतो मी तुले, कपडे भांडे हां जे लागत असेल तुले रोज वापरायला ते घेऊन घे, आणि जे जे जरूरत जरूरतचे घेऊन घे. मग थोडं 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 करावं जमा. आता तर जे झालं ते झालं, आता जे झालं ते मागचं मागं टाका आणि समोर चाला. आता किती काही लढले पडले तर ते झालं झालेल्याचं ते डबल तर वापस येणारच नाही. हं? आता तर समोरच पाहा लागेल तुम्हाला. जाऊ दे, काहीतरी मोठं चांगलं याच्यातून होणार अशी म्हणून असं झालं. चल जानकी चाल, माया संग चाल, आपण काही जरूरत जरूरतचे भांडे आणि कपडे घेऊन घेऊन घेऊ. आणि तर लोक मनोहर खोली पाहिजे. आणि लेकरं लेकरं जेवले की नाही? लेकरांनी खाल्लं की नाही? हो बाई, लेकराचं काही टेन्शन नाही, आमच्या गावातले लोक लय चांगले आहेत. हो.
राहू दे ना हो बाई, राहू दे, आम्ही आमचं करून घेऊ.
नाही रे, काही नको बोलू. बहीण ना तुई पर कसं समजते काय मला? हां, इथं मलाही समजते. नाही, तू मुकाट्यानं खोली पाय, जानकी मी जातो. आणि आई तू लेकराईपाशी जाय बघ. हा जातो मी लेकराईपाशी, घेऊन देईल कपडे गिपडे ना बाई, माझ्यासाठी बी दोन तीन साड्या घ्यायचं. आता आता बाई तुमच्या संग साड्या होत्या तुमच्या, नेल तुम्ही त्या बॅगीत, बाईच्या घरी होत्या तर साड्या तुमच्या साबूत आहेत, काय रे बाई खर्चात टाकता? हाय तर काय झालं मग? दोनच साड्या घालू का मी? बाकी साड्या जाईल ना माये? घेतो मी सगळ्यासाठी घेतो. मुकाट्यानं राय जरा, कुठे काय बोला ही समजत नाही तुले तर. वा रे वा, कोणा देवा घडवलं काय नाही तुले. जाय लेकराईपाशी जाय. बाई मी लेकराले सांगून येतोच. हा येतोच मी लेकराले सांगून. हो ये मग ये.
ये मग, मी गाडी काढतो. ये जानकी घेऊन तू, मी पाहतो मग खोली.
पाहिलं आई, पाहिलं देवाचा मारा कसा गुपित असते. कायचा देवाचा मारा वा शोभे, कायचा देवाचा मारा? हा काय आई, मला वाटलं सुधारलीस का तू ही सगळी घटना पाहून. आई हे सगळे तुझे पापा आहेत, तुझे पापा आहेत हे तुझ्या पोराला भरा लागून राहिले. आई तो काही माया दुश्मन नाही आहे, माया पाठचा भाऊ आहे, माया सक्का भाऊ आहे, त्याच्यासाठी माया लय जीव तुटते आई. तो तुझ्या पोरगा आणि मी तुझी पोरगी, पण तू जे काही केलं ना आशासोबत, माया लेकाची ताटातूट केली, एवढ्याशा लेकराले तू एवढ्या लेकराची कदर नाही केली आई. अहो आई, तेच तुला भरा लागून राहिलं, तेच हे पाप तुझ्या समोर आलं आई. ही घटना होणार होतीच, मी असं म्हणत नाही ही घटना होणार होती, पण ही घटना टळू शकली असती जर ते काही पुण्य असतं तर. पण ती अजिबातच पुण्य नाही आई, वरून तू पापावर पापा करून राहिली या वयात.
ज्या वयात तुझ्या हाती माळ घ्यायला पाहिजे आई, त्या वयात तुझ्या हाती शस्त्र उचलले. तू थोडी शरम वाटायला पाहिजे होती आई असे धंदे करताना. अहो आई, आई वडिलांना केलेले पाप लेकराला भोगा लागतात. आणि आपण म्हणतो की लेकरं दुःखी काहून आहेत? ते मायबापाचेच पाप असतात, ते लेकराला बिचारायला भोगा लागतात. त्याची चुकी नसताना त्याला भोगा लागतात. हं? बिचारा निष्पाप जीवाला त्या मारायचा प्रयत्न केला. आज देवानं पाय सगळा उद्ध्वस्त करून टाकला आई तुय. हे कलियुग आहे आई, या कलियुगात या हातानं करा आणि या हातानं भरा. हं? जशी करणी तशी भरणी. किती मोठी शिक्षा भेटली आई तुला त्या कर्माची, दुष्कर्माची किती मोठी शिक्षा भेटली. पण आई, याच्यानंतर मला अशी आशा आहे की तू सुधरशील. हं? सुधर आई, सुधर. आता मरता मरता तरी चांगले कर्म कर, सुधर. खरंच काहीच पडेल नाही आहे बाई. याचा राग कर, त्याचा राग कर, याच्याबद्दल कपट ठेव, त्याच्याबद्दल कपट ठेव, याचं नुकसान कर, त्याचं नुकसान कर. काहून अशी वागतो तू? काहून? काय भेटते तुले? हं? लाखो करोडची इस्टेट भेटतच नाही ना? उलट उलट ज्या घराचा तो धिंगाणा करायचा प्रयत्न केला, ज्या घरात लोक त्या भांडणं लावायचा प्रयत्न केला, आज तेच लोक त्या मदतीला धावून आले. आज जे काही त्या पोराला संसार उभा राहिला नाही, फक्त त्या लोकांच्या पैशावरच उभा राहून राहिला. विचार कर, ते लोक किती मोठ्या मनाचे आणि किती साफ मनाचे आहेत. म्हणून देवान त्याचं लय चांगलं केलं, त्याच्यापेक्षा चांगलं करतील, काऊन की त्याचे कर्मच चांगले आहेत. एक शेवट देव म्हणते, माई भक्ती माई पूजा करू नका, पण माणसात देव शोधा. आणि माणसानं माणुसकी जपली पाहिजे. माणसानं माणसाचा राग केला पाहिजे काय? हं? माणसानं माणसाचा राग केला तर काय कामाचं हे जीवन? तू बी एक बाई आहे आणि त्या आशा बी एक बाई आहे. आज तू तिच्यासोबत तू काय करून राहील ती, हा विचार तू कर आता. कर, तू कर, या गोष्टीचा विचार तू नक्की कर आई. आणि जरासं स्वतःला सुधरव आता. नमस्कार माझ्या बहिणींनो, तुम्हाला सर्वांले माझा नमस्कार. तुम्ही सर्वजणी जर आपलं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझे दोन तीन चॅनल आहेत, दोन्ही तिन्ही चॅनलले सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, आपले स्टोऱ्या कशा वाटतात. चला मग आता व्हिडिओ पूर्ण पाहत चला, रोज पाहत चला. रोज आपला व्हिडिओ 11 वाजता येते, रोज संध्याकाळचा 5:30 वाजता येऊन जाते दुसऱ्या चॅनलचा. आणि माझं जे फॅमिली चॅनल आहे त्याच्यावर मी टाकत असते, शॉर्ट वगैरे टाकत असते मी. रात्री टाकला मी शेगावचा शॉर्ट, त्याच्यावर पाहून घ्या. आणि चला मग सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. आता तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे मला. आता उद्या भेटू.